तर मित्रांनो, अ, खूप दिवसांनी घाटावर राहुलभाई अ, किवळ मैदानात आले आहेत. काय सांगाल दादा, कसं काय आनंद, काय सांगाल आजचं?
आज मैदानामध्ये आलो, खूप आनंद वाटतोय आणि सगळ्या मायबाप जनतेचा, जेवढे यंग आपले शर्यती शौकीन आहेत सगळ्यांचा आनंद मिळतो इकडे.
हम्म. हम्म.
आणि खूप आज जे मनोज दादा आहेत, ज्यांनी जे आयोजक आहेत, त्यांनी सुद्धा मला फोन केला होता या मैदानासाठी आणि त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो का आम्हाला बोलवल्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि चांगल्या रीतीने चांगल्या फाट्या पाडल्यात आणि पळायला रान केलं आहे. मैदान एकदम भुसभुशीत आहे, प्रत्येक नंदीला पळायला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी त्यांनी काळजीपूर्वक मैदान मैदानाचं नियोजन केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो इथे येऊन.
पण नक्कीच दादा, आता अम, आता आपण काही दिवस मैदानावर नव्हता, पण मथुरने तुमचं नाव कधीही घालवलं नाही, कारण जेव्हा घाटावाला आलाय तेव्हा त्याने तुमचं नाव केलंय, त्याने तुमचं नाव क- कमी काहीच केलं नाही. काय सांगाल त्याच्याबद्दल?
<laughs> काय सांगाय म्हणजे काहीच ठेवलं नाही मथुरने, असं काय कमीपणा दिलेली आहे मला, त्याच्यामुळे आज खुशीत आणि आनंदात आहे. जेव्हा जेव्हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे तेव्हा त्याच्याच आधाराने वापस त्याच जागेवर मी आलेलो आहे.
बरोबर.
कारण की म्हणजे असं वाटायचं का आता संपलं, मग संपायचं वेळ यायची ना तेव्हा मथुर वापस स्टँड करायचा.
हम्म.
मग या चार वर्षापासून मथुरच्या मुले आज इथे उभा आहे मी आणि आनंदात आहे ना, खुशीत आहे. आता भरपूर लोकांचा मला विरोध असायचा तो शर्यतीमध्ये, माझा जीव आहे त्या मथुरवर, त्याच्यामुळे मी येतोय.
नक्कीच. आणि नक्की हं.
मला कुठल्या गोष्टीचा स्वार्थ नाही का मला इथे काय पैसे नाही मिळत ना काय नाही मिळत. मी जिंकलेली चार मैदानात एक ट्रॉफी पण नाही आली, पैसे लांब राहू द्या, मी फक्त माझ्या माझा मथुरवर जीव आहे म्हणून येतोय मी,
बरोबर. नक्कीच. आणि घाटावर आल्यावर पब्लिकचे क्रेज तुम्ही बघताय, म्हणजे अ, न- खूप दिवसांनी आल्यानंतर काय वाटतंय, म्हणजे पब्लिक एवढं बघून पब्लिकला पण समाधान झालं की आज राहुलभाई अ, मैदानावर खूप दिवसांनी आले.
असं आहे. त्यांना पण आनंद वाटतो, त्यांचा पण प्रेम आहे, त्यांचा पण जीव आहे, मग त्यांच्या प्रेमापोटी येणंच आहे ना.
नक्कीच.
ते कोणाला सांगू आता मी बाकीच्या लोकांना. म्हणून मला आनंद वाटतो जेव्हा मी इकडे येतो ना वरती, मला मुंबईपेक्षा इकडे खूप आनंद होतो ना, खूप प्रेम भेटतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मला इकडे म्हणजे प्रत्येक टायमाला मी आवडीने येतो इकडे.
हम्म. आणि अ, तुम्ही नसताना पण अ, कोरेगाव मैदान किंवा म्हणा ब- त्याचा पैरा म्हणजे शुभम दादा म्हणा, गौरव दादा, समीर भैया यांनी मथुरची भरपूर काळजी घेतली, त्याच्याबद्दल काय, त्यांच्याबद्दल काय सांगा म्हणजे?
कारण की राहुल पाटीलने कधी कोणाला वापरलं नाही. राहुल पाटीलने प्रत्येक टायमाला प्रत्येकाचा हात धरून प्रत्येकाला स्टँड केलेला आहे आणि एकदम फॅमिलीसारखी दर्जा दिलेली आहे. राहुल पाटील कधी कुठे आजपर्यंत चुकला असेल तर त्यांनी सांगायला पाहिजे का दादांनी आम्हाला कुठेतरी कमी मान दिला. खाली एवढंच का प्रत्येकाने प्रामाणिकपणे राहा, प्रत्येकाचा यश प्रत्येकाला प्राप्त होईल.
बरोबर.
आज शुभम गौरव झाला, समीर भैया झाले, वैभव झाले, साखरवाडीचे माझे अनिकेत झाला, सगळे पोरं झाले.
यांच्या ब- म्हणजे एक शब्दावर मी मथुर इकडे सोडून जातो. आज माझा एवढा जीव आहे, म्हणजे त्यांना समजलं पाहिजे का दादाचा आपल्यावर किती प्रेम आहे आणि किती जीव आहे.
नक्कीच. बरोबर आहे. हम्म.
हे सगळे पोरं बघतायत ना तुम्ही, हा एक झाला, अजून आमचे समीर भाईसोबत लंबू एक असतो, ऑफिस वाईचे पैलवान झाले, सगळे लोक म्हणजे मी आल्यानंतर खूप प्रेम देतात ना, येतात इकडं नाही, हे सगळे चिल्ले पिल्ले यांचा सगळ्यांचा प्रेम आहे, यांना दाखवा जरा, थोडे दिसले पाहिजेत सगळे.
हो हो. नक्कीच. हा, नक्कीच <laughs> नक्कीच. आणि कालच रणजित सरांची म्हणजे बाईट झाली होती की राहुलभाई उद्या मैदानात येणार आहेत. मग आज कसं काय, म्हणजे कधी निघालो होतं काय आपण काय?
स्टोरी खूप वेगळी आहे.
<laughs>
इथे फिरायला आलोय असं सांगून मी इकडे शर्यतीमध्ये आलेलो आहे, <laughs> त्याच्यामुळे मी माफी मागतो घरातल्यांची.
होय. हम्म, हम्म. आ- हम्म.
मला नव्हताच राहत, मी आलो इथे.
हम्म, हम्म.
मला माझ्या मथुरसोबत जसा मी दिल खुलासा एकदम मन मोकळेपणाने त्याच्यासोबत जसा मी मैदानामध्ये असायचो आधी तसाच आता मी त्याच्यासोबत राहणार आहे.
हम्म.
मी छकड्यावर उभा राहील, मी पूर्णपणे आनंद लुटून जाईल मैदानाचा.
हं. नक्कीच नक्कीच. आणि आज तुम्ही अ, खूप दिवसांनी मथुर पळतानाचा अनुभव पण घेणार आहात. आ,
मला प्रत्येक गोष्टीचा अनुभव तर मथुरने दिलेलाच आहे, फक्त एक आवड आहे जी मनामध्ये इच्छा होती ती आज पूर्ण होईल माझ्या खूप दिवसात.
हम्म. नक्कीच दादा, जास्त वेळ घेत नाही तुम्हाला. आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. लखन आणि मथुर हे गुलालाचा मानकरी ठरतील. एक नंबर. धन्यवाद.